राजू सोनवणे सध्या आपल्यासोबत आहेत. राजू, काय अधिक माहिती कळते आहे, कारण याच्यामुळे एक मोठी चर्चा आता सुरू झालेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीला शिवसेनेचे मंत्री नसणं आणि त्यानंतर ते मुख्यमंत्र्यांच्या दालनात थेट उपस्थित राहणं. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतून ही एक महत्त्वाची अपडेट, काही मिनिटांपूर्वीच ही एक मोठी घडामोड घडलेली आहे. सलग तीन बैठका आपल्याला दिसत आहेत. एक प्री कॅबिनेट ज्याच्यामध्ये सर्व मंत्री शिवसेनेचे उपस्थित होते, या बैठकीमध्ये चर्चा होते. त्यानंतर कॅबिनेट बैठकीला सुरुवात होते. मात्र या बैठकीमध्ये केवळ eknath shinde हे एकमेव शिवसेनेचे मंत्री जे उपमुख्यमंत्री आहेत ते असतात. मात्र शिंदेचे इतर सर्व मंत्री, एकही मंत्री या कॅबिनेट बैठकीला हजेरी लावत नाही आणि त्यानंतर हेच सगळे मंत्री शिवसेनेचे हे मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये पोहोचल्याचं कळत आहे आणि मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा सुरू आहे. याविषयी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी राजू सोनवणे यांच्याशी आपला संपर्क झालेला आहे. राजू, काय नेमकं घडतंय सध्या मंत्रालयामधनं, काय काय सध्या अपडेट समोर येत आहेत याबाबत?
पाहायला मिळत आहेत. खरं तर आज मंत्रालयाची बैठक होती आणि या बैठकीला शिवसेनेचे अनेक मंत्री जे आहेत ते अनुपस्थित राहताना आपल्याला पाहायला मिळाले. फक्त अनुपस्थित राहिलेले नाही तर बरेच मंत्री जे आहेत ते मंत्रालयात आलेले होते. मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या आधी प्री कॅबिनेट होती आणि या प्री कॅबिनेटला एकनाथ शिंदेच्या सोबत हे मंत्री सुद्धा जे आहेत ते उपस्थित होते. मात्र ज्यावेळी मंत्रिमंडळाची बैठक सुरू झाली त्यावेळेस अनेक मंत्र्यांनी त्याच ठिकाणी थांबणं पसंत केलं, त्यामुळे कुठेतरी मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती सुद्धा बहिष्कार टाकताना पाहायला मिळाले. तर काही मंत्री कॅबिनेट
मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती सुद्धा बहिष्कार टाकताना पाहायला मिळाले. तर काही मंत्री कॅबिनेटपर्यंत जे आहे ते पोहोचू शकलेले नाहीये. त्यामुळे eknath shinde जरी मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित असले तरी इतर मंत्र्यांनी मोठ्या प्रमाणावरती बहिष्कार टाकला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण आपण पाहतोय की आज सुद्धा शिवसेनेच्या अनेक जणांचा जो आहे तो भाजपमध्ये प्रवेश झालेला आहे. स्वतः रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांच्या उपस्थितीत हे पक्षप्रवेश होतात, त्यामुळे ती कुठेतरी नाराजी आहे. अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे आणि त्या ठिकाणी सुद्धा शिवसेनेचे अनेक पदाधिकारी जे आहेत ते भाजपच्या वाटेवरती आहेत, भाजपमध्ये प्रवेश करून घेतलेला आहे आणि तीच नाराजी आहे ती आज उमटताना पाहायला मिळते. अनेक मंत्र्यांची आहे ती आपल्या आपल्या जिल्ह्यातील नाराजी जी आहे ती व्यक्त करण्याचा सूर जो आहे तो लावलेला पाहायला मिळतो आणि जवळपास अर्धा तासाहून अधिक वेळ झालेला आहे आणि सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले पाहायला मिळतात. सहाव्या मजल्यावरती मुख्यमंत्र्यांचं दालन आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला काही वेळापूर्वीच पोहोचलेले आहे. त्यामुळे आपली जी नाराजी आहे ते सांगताना पाहायला मिळतात. आज मंत्र्यांच्या बैठकीत सुद्धा ही नाराजी उमटताना पाहायला मिळते. त्यामुळे आता मुख्यमंत्री नेमकं काय सांगतायत हे सुद्धा पाहणं अतिशय महत्त्वाचं राहणार आहे. याच्या आपण पाहतोय की ठाणे असेल, पालघर असेल किंवा कल्याण असेल या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नाराजी जी आहे ती आपल्याला शिवसेनेच्या मंत्र्यांची किंवा पदाधिकाऱ्यांची पाहायला मिळाली होती. कारण एकीकडे गणेश नाईक आणि दुसरीकडे आता रवींद्र चव्हाण जे आहेत ते कुठेतरी त्रास देत आहे. अशा प्रकारची सुद्धा दाबक्या आवाजामध्ये शिवसेना नेत्यांची आपल्याला चर्चा होताना पाहायला मिळत होती आणि त्याचं रूपांतर आज जे आहे ते कॅबिनेट अ, बैठकीवरती जे आहे ते संपूर्णपणे बहिष्कार टाकताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आता ही नाराजी घेऊन जे आहे ते मुख्यमंत्री नेमकं काय याच्यावर मार्ग काढतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आणि mahayuti मध्ये आपण पाहतोय की, अ, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी हे तिन्ही पक्ष जे आहे ते लढणार आहे. त्यामुळे ही नाराजी घेऊन आता पुढे की त्याच्यावर आता पर्याय काढणार हे पाहणं महत्त्वाचं राहील.
राजू, या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदेंची नेमकी काय भूमिका आहे? कारण प्री कॅबिनेटमध्ये शिंदेंची त्यांच्या मंत्र्यांसोबत चर्चा झाली अशी माहिती आहे आणि त्यानंतर हे सगळे मंत्री मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहतात. स्वतः eknath shinde सध्या कुठे आहेत, ते सुद्धा या मंत्र्यांसोबत मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेत का आणि त्यांचा काय रोल नेमका याच्यामध्ये दिसतोय सध्या?
अ, आपण पाहतोय की, अ, ब-, कॅबिनेट बैठकीच्या आधी प्रत्येक पक्षाची जी आहे ती प्री कॅबिनेट होत असते आणि त्यामध्ये, अ, स्ट्रॅटेजी आहे ती ठरवली जाते का नेमके कुठले विषय येणार आहेत आणि त्या विषयावरती काय भूमिका घ्यायची. आज मात्र जी आहे ती पक्षाची भूमिका या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये घेताना पाहायला मिळते. प्री कॅबिनेट जी आहे ती पार पडली आणि त्यानंतर काही मंत्री जे आहे ते पोहोचू शकलेले नव्हते.
अरे तुला सांगितलं.
अ, eknath shinde जे आहे ते कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित असले आपल्याला पाहायला मिळाले, मात्र इतर मंत्री जे आहेत ते पोहोचू शकले नव्हते. आणि आता आपण पाहतोय की, अ, मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जे आहे ते मंत्री गेले आहेत.
निश्चितपणे राजू, मी येतो तुझ्याकडे पुन्हा एकदा, काही वेळासाठी तुला थांबवतो. वैभव परब आपल्यासोबत आहे आणि वैभवनं काही वेळापूर्वीच गुलाबराव पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे. वैभव.